रामकृष्ण हरी. संतांची मांदियाळीच्या ह्या भागामध्ये आपण जाणून घेऊयात संत एकनाथ महाराजांचे गुरु जनार्दन स्वामी यांच्याविषयी. जनार्दन स्वामी हे मूळचे चाळीसगावचे देशपांडे. थोर दत्त उपासक श्री जनार्दन स्वामी हे इस्लामी सत्तेत देवगिरी म्हणजे औरंगाबाद जवळील दौलताबाद या किल्ल्याचे किल्लेदार होते. चौदाशे सव्वीस साली जन्मलेल्या जनार्दन स्वामी यांचा विवाह चौदाशे सत्तेचाळीस साली एकाच कुलगोत्रातील सावित्री आणि रमा यांच्याशी झाला. प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही योग एका वेळेला उत्तम चालवता येतील असे त्यांनी दाखवून दिले. ते मोठे करारी, शूर, फार टापटिपीचे आणि तेजस्वी पुरुष होते. एक विद्वान दत्तभक्त असणारे आणि इस्लामी सत्तेत काम करत असताना देखील स्वधर्मनिष्ठा त्यांनी राखली. त्यांच्या कामात ते वाकबगार असल्यामुळे त्यांचे बादशाहीमध्ये वजन होते आणि त्यांची कीर्ती मात्र सर्वत्र सत्पुरुष या नात्यानेच होती. किल्ल्याच्या एका गुहेमध्ये दत्त महाराजांनी नृसिंह सरस्वती रूपामध्ये त्यांना दर्शन दिले. त्यांच्या शिष्यवर्गात हिंदूंबरोबर मुस्लिम आणि अरब भक्तही होते. त्यांच्यासाठी पातशाही हुकमावरून देवगडावर दर शुक्रवारऐवजी गुरुवारी कचेऱ्यांना सुट्टी होती. गुरुचरित्र, ज्ञानेश्वरी इत्यादी ग्रंथांची पारायणं, नामस्मरण आणि राजकारण यातच त्यांचं चित्त रंगून गेलं होतं. त्यांनी आत्मनाप्त विवेकसार नावाचा एक ओवी वृत्तांत ग्रंथ लिहिला. देवगिरी जवळच पाच सहा मैलांच्या परिसरात शूलभजंग शिखराच्या सपाटीवरती शिवमंदिर आहेत. तिथे सूर्यकुंड नावाचे एक तळं आहे. त्या भागातच सहस्त्रलिंग नावाचे एक स्थान आहे. दाट झाडी आणि एकांतामुळे जनार्दन पंत दत्तध्यानासाठी तिथेच जात असत. जनार्दन स्वामींना सद्गुरुप्राप्तीचा इतका ध्यास लागला की जागृती, स्वप्न या सर्व अवस्थेमध्ये त्यांना दुसरं काहीच सुचत नव्हतं. श्री देव दत्त हे साक्षात प्रकट झाले आणि त्यांच्या मस्तकावर त्यांनी हात ठेवला. जनार्दन स्वामींना प्रथम दत्त दर्शन होऊन अनुग्रह झाला. जनार्दन स्वामींसारख्या भगवान प्राप्ती झालेल्या दत्त भक्ताला देवगडाहून वीस कोसावर असणाऱ्या पैठणकर बालभगवतास अर्थात नाथांना आपल्या अचिंत्य शक्तीनं आकर्षित करून घेतलं आणि नाथांना आपले गुरु सापडले. नाथांनी सहा वर्ष मनोभावे गुरुसेवा केली. अभ्यासयोग, कर्मयोग, ब्रह्मज्ञान, प्राणायाम, ध्यान, धारणा हे सर्व गुरूंनी शिष्याला शिकवले. कर्मयोगाची अनेक साधने असली तरी श्रीहरी हाच ध्यास आहे. त्यांनी शिष्यांच्या मनावर बिंबवले. जनार्दन स्वामी नाथांबरोबर स्वतः तीर्थयात्रेस नाशिक त्र्यंबकेश्वरपर्यंत आले. या तीर्थयात्रेदरम्यान चंद्रभट नावाच्या एका ब्राह्मणाच्या आश्रयाला गोदातीरी असताना त्या ब्राह्मणाच्या मुखातून चतुर्श्लोकी भागवताचे सुंदर निरूपण ऐकले. ते ऐकून जनार्दन स्वामींनी चतुर्श्लोकी भागवतावरतीच ओवी वृत्तांत ग्रंथ लिहिण्याची नाथांना आज्ञा केली आणि तोच ठरला त्यांचा सर्वात पहिला ग्रंथ. चतुर्श्लोकी हा मूळ भागवताच्या द्वितीय स्कंदात आहे. यामध्ये आदित्य नारायणांनी ब्रह्मदेवास अध्यात्म रहस्य सांगितलं आहे.
त्यानंतर पंचवटीवरनं गुरुशिष्य हे त्र्यंबकेश्वरास निघाले. गोदावरीचे जन्मस्थान असणाऱ्या ब्रह्मगिरी डोंगरावरती प्रदक्षिणा घालून जनार्दन स्वामी देवगडाकडे निघाले आणि नाथ आपल्या तीर्थयात्रेत.
पुढे.
शके चौदाशे सत्त्याण्णवच्या सुमारास नाथांचा भागवत ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षांनी जनार्दन स्वामींनी देह टाकला. जनार्दन स्वामींच्या अनेक शिष्यमंडळीत रामा जनार्दन, एका जनार्दन आणि जनी जनार्दन हे मुख्य शिष्य होते. या तिघातही एकनाथ हे त्यांचे पटशिष्य होते. रामा जनार्दन या त्यांच्या शिष्याने आरती ज्ञानराजा महाकैवल्यतेचा ही आरती लिहिली आणि ती सर्वमान्य झाली. आजही ही आरती म्हटल्याखेरीज वारकऱ्यांचे भजन पूर्ण होत नाही. जनार्दन स्वामीसारख्या साक्षात्कारी सत्पुरुषाची पालखी दौलताबाद, औरंगाबाद, करमाळा, वाखरी ह्या मार्गे पंढरपुराला जाते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ह ब प बापूराव आनंदे यांनी या पालखीची सुरुवात केली. बाहेरी कर्म क्षाळला, भीतरी ज्ञान उजाळला असा हा भक्ती ज्ञान वैराग्याचा पुतळा हिंदू मुस्लिमांना देखील सारखाच पूज्य वाटतो. श्री दत्त उपासक श्री जनार्दन स्वामी यांना शतशः नमन. रामकृष्ण हरी.